धनुरास. धनुराशीसाठी हा सप्ताह स्वतःला सिद्ध करून दाखविणारा असा जाणार आहे. आपण कोणतेही काम हाती घ्याल त्यामध्ये तुम्ही स्वतःला सिद्धच करून दाखवाल. आपल्या घरामध्ये कोणतेही निर्णय घेताना आपल्याला वरिष्ठ सदस्यांकडून मार्गदर्शन मिळेल. सोबतच कोणतेही कार्य तुम्ही करत असाल तर त्या कार्यामध्ये त्यांचे मिळालेले जे अनुभव आहेत ते तुम्हाला मदत करतील, लाभच देतील. तरी याचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही वाहन खरेदी करण्याच्या विचारात असाल तर जरूर करा, तसे योग आहेत, तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला वाहन मिळेल. सोबतच एखाद्या घर खरेदी विक्रीचा व्यवहार तुम्ही करण्याची शक्यता आहे आणि त्या व्यवहारामधून तुम्हाला आर्थिक फायदाच होईल. आपण एखादे सार्वजनिक काम कराल आणि त्यामधून आपले नाव लौकिक वाढण्याची शक्यता आहे, तरी याचा तुमच्या जीवनावर सकारात्मकच परिणाम दिसून येईल. जे कोणी व्यक्ती कला क्षेत्रामध्ये आहे त्यांना लाभच मिळेल आणि तुमच्या प्रसिद्धीमध्ये वाढ झाल्याची तुम्हाला दिसून येईल. आपण कोठे आर्थिक गुंतवणूक करणार असाल तर जरा जपून करा आणि सोबतच प्रत्येक गोष्टीचे आधी निरीक्षण करा, तपासून घ्या आणि नंतरच कोठेही पैशांचा व्यवहार किंवा आर्थिक व्यवहार करा, कारण सध्या ह्या आठवड्यामध्ये तुम्ही फसले जाण्याची शक्यता आहे आर्थिक व्यवहारामधून, त्यामुळे आर्थिक व्यवहार सांभाळा. सप्ताहाच्या सुरुवातीस कुटुंबामध्ये सुख शांती असणार आहे, परंतु उत्तरार्ध थोडासा कठीण परिस्थितीमधून जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडेसे सावध राहा. आपल्याला जेवढे झेपेल तेवढ्या जबाबदाऱ्या स्वीकारत चला. उगीचच कुवतीपेक्षा जास्त जबाबदारी अंगावर पडणार आहे आणि आपल्याला ती झेपणार नाही, उगाच तुम्ही तोंडावर पडाल. त्यामुळे त्यापेक्षा शक्य आहे तेवढेच काम करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आपला थोडासा लहरी स्वभाव आणि स्पष्ट वक्तेपणा यावर नियंत्रण घालण्याचा प्रयत्न करा, कारण यामुळे आपण इतरांना खूप त्रास देत असतो, उगीचच त्यांना नेहमी संकटामध्ये घालत असतो. तर हे सर्व सध्या तरी थांबवण्याची सुरुवात करा, नाहीतर अनिष्ट परिणामांना सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे सावध राहा. आपल्या मनावर थोडेसे संयम घाला, कारण आपले मन अशांत राहील. सोबतच कसली तरी चिंता आपल्याला सारखी सतावीत राहील, तरी याचा तुम्ही विचार करा. आणि या सगळ्यामुळे आपल्याला मानसिक त्रास तर होणारच आहे, परंतु आपल्या नातेसंबंधामध्ये क्लेश उत्पन्न होईल आणि आपले नाते हे खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा नीट विचार करा आणि मगच निर्णय घ्या. आपण जर कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या नात्यामध्ये काही कारणाने अविश्वास किंवा गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे, तरी आपले नाते जपा. जर कोणी विवाह इच्छुक असतील तर विवाह जुळण्याची शक्यता आहे, कारण तसे योग आहेत. परंतु जर काही अडचणी आल्याच तर त्यावरही तुम्ही मात कराल. उगीचच त्यांना फाटे फोडत बसू नका. अडचणी तुम्ही दूर करण्याचा प्रयत्न करा आणि मनापासून प्रयत्न करा, नक्कीच सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. व्यावसायिक वर्गाला आपण जे कोणते व्यवसाय करत आहात त्यामध्ये भरभरून यश मिळेल.
सप्ताहाच्या शेवटी व्यवसायामध्ये काही समस्या उत्पन्न होतील तर त्याच्यावरही तुम्ही मात करण्याचा प्रयत्न करा. व्यवसायामध्ये आपण तेजी अनुभवाल आणि भरभराटच होईल. सोबतच जर कोणते नवीन करार करण्याच्या विचारात जर तुम्ही असाल तर नक्कीच करा, यामधूनही तुम्हाला लाभच मिळतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत मिळेल. आपल्या प्रत्येक कार्यामध्ये ते तुम्हाला मदत करतील आणि त्यामुळे तुमची बढती होण्याचीही शक्यता आहे. परंतु उत्साहाच्या भरात तुम्ही कामावर अजिबातच दुर्लक्ष करून चालणार नाही. सप्ताहाच्या शेवटी मात्र आपल्याला मिळालेल्या कामामध्ये काही अडचणी किंवा गंभीर अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. तरुण वर्गाला जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर तुम्हाला अगदी तुमच्या मनाप्रमाणे नोकरी मिळून जाईल आणि सोबतच जर तुम्ही व्यवसाय सुरू करणार असाल तर तुम्हाला अगदी तुमच्या मनाप्रमाणे मदत मिळेल आणि सप्ताहाच्या सुरुवातीसच तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू कराल, कारण सप्ताहाच्या नंतर तुम नवीन व्यवसायासाठी प्रतिकूल काळ आहे. तर जर तुम्हाला व्यवसाय सुरू करावायचा असेल तर सप्ताहाच्या सुरुवातीलाच तुम्ही सुरू करण्याचा प्रयत्न करा. महिला वर्गाला हा सप्ताह मानसिक त्रास देणारा जाणार आहे. मनामध्ये कसला तरी विचार घर करून बसलेले असणार आहे, त्यामुळे आपण थोडेसे मानसिक तणावामध्ये राहाल. सोबतच आपली तब्येत अगोदर सांभाळा, कारण जुने काही आजार तुम्हाला त्रास देतील. विद्यार्थी वर्गाला हा काळ अभ्यासामध्ये प्रगती करणारा असणार आहे. भरपूर अभ्यास कराल आणि त्यामध्ये तुम्हाला प्रगतीही मिळेल. स्पर्धा परीक्षेची जर कोणी तयारी करत असतील तर त्यांच्या एकाग्रतेमध्ये वाढ होईल आणि मन स्थिर राहील. तुम्ही जोमाने अभ्यासाला लागाल आणि उत्साहाने परीक्षेची तयारी कराल. आपल्या ध्येयाकडे तुम्ही एक पाऊल पुढे जाल. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला हा काळ थोडेसे आरोग्याच्या बाबतीमध्ये त्रास देणारा जाईल, कारण आपल्याला निद्रानाशाचा त्रास संभवेल आणि त्यातून आपले आरोग्य काही कारणाने बिघडण्याची शक्यता आहे. सोबतच आपल्या आहारावर आणि दैनंदिन व्याया-, व्यायामावर विशेष करून लक्ष देणे हे खूप महत्त्वाचे आहे, गरजेचे आहे. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला काही चांगले तर काही वाईट परिणाम देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.